नमस्कार, NARKAR VLOGSमध्ये तर आधी मी तुमचं सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करतो. तर आज आहे सॅटरडे नाईट आणि आम्ही लोकांनी विचार केला आहे की नाईट मारायचा, म्हणून आम्ही लोक आता नाईट मारायला निघतोच आहे. तर सर्व मित्रमंडळी आपले रेडी तर झालेले आहेत. तर आता आपण जाऊया बाईकवरून डायरेक्ट दर्शन घ्यायला. चला तर मग आता आपण हा ब्लॉग सुरू करूया. फायनली परेलला तर आम्ही लोक आलेलो आहोत. इकडे पहिल्याच मंडळामध्ये श्रद्धा क्रीडा संघ या मंडळामध्ये आलेलो. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया या मंडळाची देवी कशी ती. माझ्यासोबत आहे ओमकार कदम, हरेश नारकर आणि हा आहे ओमकार बोबडे. चला, आणि बाकीची मंडळी आपल्या आतमध्ये बसलेले आहेत अजून, तर बघूया इकडची देवी कशी आहे ती. कलाकार अमोल नारकर, साहिल कासार उर्फ काऊ. आहा, मस्त सुंदर अशी मूर्ती आहे, पहिलीच मूर्ती आहे. इथून आपण सुरुवात करूया आजच्या ब्लॉगची. चला, पहिल्या देवीचं दर्शन तर आपलं झालेलं आहे. आता आपण बघूया कुठे जायचं ते सेकंड देवीला. आता कुठे जाऊया आपण मग? हा रे, कुठे जायचा
आता लालबाग, गणेश गल्ली.
आता? आता आम्ही लोक जातोय लालबागला गणेश गल्लीमध्ये. तर आता आपण गणेश गल्लीमध्येच भेटूया. गणेश गल्लीमध्ये जायचंच आहे तोपर्यंत इकडे परळ गणेश हे नवरात्र उत्सव मंडळामध्ये आलेलो आहे. ह्या देवीचं आपण आता दर्शन घेऊया आणि मग जाऊया गणेश गल्लीमध्ये. चला तर मग आता आपण ह्या देवीचं दर्शन घेऊया. किती वाटतं काहीतरी आहे इकडे. खूपच सुंदर मूर्ती आहे या देवीची पण. परळला आलेलो आहे आम्ही लोक. खूपच सुंदर मूर्ती आहे ही पण. खूपच सुंदर डेकोरेशन आहे या मंडळाने केलेला. खूपच सुंदर डेकोरेशन आहे. तर आता ह्या देवीचं दर्शन सुद्धा झालेलं आहे आणि आता आपण जाऊया लालबाग गणेश गल्लीमध्ये. चला तर मग आता आपण गणेश गल्लीमध्येच भेटूया. गाऊ बॉईज फायनली लालबागमध्ये एंट्री केलेली आहे. परेलला आलेलो आहे आम्ही लोक. आता जाऊया गणेश गल्लीमध्ये. फायनली पोहोचलेलो आहे लालबागची माता म्हणजेच गणेश गल्लीमध्ये.
तर खूप आहे. आता बघूया इकडे आपल्याला किती टाइम लागतोय ते दर्शन घ्यायला. फायनली आम्ही लोक आलोय. आम्ही लोक सिक्रेट रस्त्यामधून आलो, बाकीचे लोक लाईनीमध्ये आहेत. ते बघा, आपली मित्रमंडळी लाईनीमध्ये उभे आहेत आणि आपण लोक सिक्रेट रस्त्याने आलो. खूपच सुंदर मूर्ती आहे ही पण, लालबागची माता. आता लालबागच्या मातेचं दर्शन घेऊन तर झालेलं आहे. आता आपण आलेलो आहे चिंचपोकळी सार्वजनिक मित्रमंडळ या मंडळामध्ये. इकडे सुद्धा देवी बसते. या देवीच्या दर्शनासाठी आपण आता आलेलो आहे. तर आपण इकडे बघूया किती टाइम लागतो ते. लालबागच्या मातेला तर जास्त टाइम नाही लागला आपल्याला, पंधरा मिनिटामध्ये आपलं दर्शन झालं तिकडे. आता इकडे बघूया किती टाइम लागतो. इकडे पण जामच गर्दी आहे, खूपच गर्दी आहे इकडे सुद्धा. फायनली आलो तर आहे, खूपच गर्दी आहे या देवीला सुद्धा. तर आपण लांबूनच दर्शन घेऊया. आणि इकडे सुंदर, खूपच सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. खूपच सुंदर अशा युनिक रांगोळ्या आहेत. फायनली आम्ही लोक जपाची देवी म्हणजेच करी रोडला आलेलो आहे. स्टेशनच्या बाजूलाच आहे हे पण मंडळ. चिंचपोकळीच्या आई भवानीचं पण दर्शन आपलं पंधरा मिनिटामध्ये झालेलं आहे. आता इकडे बघूया किती टाइम लागतो ते. इकडे पण होईलच, जास्त गर्दी तर नाही दिसत आहे इकडे. ही पण मानाची देवी आहे एक. इकडे पण आता आपण दर्शन घेऊया. आता आम्ही लोक आलेलो आहे जॉलीची माऊली या देवीच्या दर्शनाला. आता इकडे पण बघूया,
कुठून आत सरळ सरळ
ही पण देवी खूपच फेमस आणि मानाची देवी असं बोलू शकतो या देवीला सुद्धा. अंधार तर खूप आहे. जॉली उत्सव मंडळ. एंट्री तर एंट्री तर केलेली आहे.
जॉलीची देवी.
पन्नासावं वर्ष आहे या लोकांचं यावर्षी.
लाव साईडला.
पन्नासावं वर्ष.
पन्नास
पन्नास.
जॉलीच्या माऊलीच्या देवीचं दर्शन घेऊन सुद्धा झालेलं आहे आणि सगळ्यांना लागली आहे भूक, म्हणून आता आम्ही लोक थांबलोय सात रस्त्याला. आता आम्ही लोक जाणार आहोत सात रस्त्याच्या माऊलीच्या दर्शनाला. त्याच्या आधी इकडे विचार केला की चायवाले काका दिसले म्हणून यांच्याकडे आता आपण चाय वगैरे पिऊया, थोडंफार खाऊया बिस्किट वगैरे आणि मग जाऊया डायरेक्ट तिकडेच भेटूया. मग आता बघूया सगळे चाय पिऊया आपण.
चहा प्यायला.
शिरा आहे बाबा. आणि इकडे शिरा सुद्धा रेडी झालेला आहे आणि याचा आहे उपवास.
कोण पोहे पण खातात.
काका उपवासाला शिरा चालतो का? हो काका.
खाल्लं तर सगळं चालतं.
हा काका बोलले खाल्लं तर सगळं चालतं. या भावाचा उपवास आहे आणि आता याची फील बनलेली आहे. काका बोललेत खाल्लं तर उपवासाला सगळं चालतं आणि शिरा शिरा हा खाल्ला जातो उपवासाला.
आता शिरा उपवासाला मोपेड खातोय.
याचा पिक्चर बनलाय आता <laughs> बघूया, कारण का इकडे बिस्किट वगैरे होते आणि काकांनी शिरा सुद्धा बनवलाय. बट हा विचारत होता काका उपवासाला शिरा चालतो का करून,
चुकीचं आहे, मी काय नाही विचारलं.
बट काका बोलले खाल्लं की सगळं चालतं.
चालतं चालतं, वरीचा वरीचा भात.
चालतं वरीचा भात आपण खाऊया आणि डायरेक्ट तिकडेच भेटूया. मग फायनली आम्ही लोक आता सात रस्त्याला आलेलो आहे. नाश्ता वगैरे करून तर झालेलं आहे आणि इकडे भजन चालू आहे. तर आपण आता आतमध्ये जाऊन थोडा भजनाचा आनंद घेऊया आणि बघूया भजनामध्ये थोडा आपण पण दंग होऊन जाऊया. बघूया भजनामध्ये बसायला तर खूपच मजा येते, तर आपण पण जाऊन आतमध्ये भजनाला बसूया. चला तर मग आता आपण डायरेक्ट आतमध्ये जाऊन भजनाची मजा घेऊया.
देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागे ना अंत. स्वप्नात माझ्या शंकरशील दत्त स्वप्नात आले, माझ्या शंकरशील दत्त. दीनांच्या नाथा बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे.
करता अवघ्या दिनांचा नाता, बापा मोरया रे बापा मोरया रे, चरणी ठेवी तो माता.
फायनली आम्ही लोक आता तिकडे भजनाचा आनंद घेऊन आता आम्ही लोक दादरला आलेलो आहे. भवानी माता, खूपच मजा आली तिकडे भजनाला सुद्धा. आता इकडे आपण आतमध्ये थोडं या देवीचं सुद्धा दर्शन घेऊया. ही पण खूपच मानाची देवी आहे दादरमधली.